राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला ही जी समाजात आपण बघतो लय घटना घडत्यात आणि आता नवीन त्यात असा प्रकार निघाला आहे मोबाईलचं आल्यापासून की चालू संसार सोडून बाया पळून जात्यात. तुम्हाला सांगतो, त्या गड्यालाच कळत नाही आली कशामुळे झालं आणि कसं झालं काय. त्याच्यानंतर काही नवरा असताना नांदत असताना त्यांचं मन परपुरुषावर जातं, असे बी घटना घडतात आपण बघतो. ह्याच्यात कुठंतरी एका गोष्टीला बरेच अँगल असतात आणि ते तपासून बघितलं पाहिजे. स्त्री पुरुष संबंधाबाबत स्पष्टपणे बोललं जात नाही, अज्ञान मरणाचं बऱ्याच लोकांना तर करायचं कसं हे सुद्धा कळत नाही, काय सांगू. ते दृष्टीने आपण थोडासा प्रकाश टाकू. आजची जी स्टोरी आहे मध्य प्रदेश म्हणजे देवास जिल्हा आहे आणि खमडोल नावाच्या गावात घडलेली घटना आहे. पोलीस स्टेशन आहे वरोडी. बाबूलाल राठोड हा माणूस जो आहे तो 57 वर्षाचा आहे. बाबूलाल राठोडचे आईवडील लहानपणी मेल्यामुळं त्याची हिस्ट्री तुम्हाला जाणून बाबूलाल नेमका काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. बाबूलालचे आईवडील लहानपणी गेले, 10-11 वर्षाचा असताना वारले. 3.5-3 एकर जमीन त्याला. तर तिथे शेजारी चुलतं होतं, चुलत चुलतं होतं. यांचा डोळा काय, याची जमीन डाफायची या पोराची, असा विषय. त्यांनी पोरगं उघडं पडलं आता. मग एक चुलता म्हणायचा मी सांभाळतो, दुसरा चुलता मी म्हणतो, पण पोटात पापच. ह्या पोराचा जर काटा काढला तर ही जमीन आपल्याच मिळेल अशी त्यांची म्हणजे इच्छा होती. दुसरी गोष्ट, ह्याची जमीन इतकी महत्त्वाची होती की त्यांचा रस्ता याच्या जमिनीतून होता, त्याच्यामुळे ती जमीन त्याला आवश्यक होती. मग त्या ही परिस्थिती ओळखली त्या गावच्या सरपंचानी, त्याची विरोधी पार्टी. बघा राजकारण कधी कधी चांगलं कामाला येतं. तो म्हणला यांना ती 3.5 एकर नाहीच का, मला नाही मिळत तरी चालेल बुवा, पण त्याला बी नाही मिळली पाहिजे. असं ते सरपंचांनी ती पोरगं जवळ केलं का यांच्या विरोधात, आणि त्याला आधार दिला, त्याला काम दिलं, गुरांचं गोठ्याचं चारा पाणी आणायचं, त्या पोराचं लग्न लावून टाकलं त्या बाबूलालचं. आणि त्याच्यानंतर आता म्हणला तू सक्षम झाला, त्या ते खोली बांधून दिली, मला आता तू राहा, तुझी प्रॉपर्टी तुझे चुलते बिलते डाफू शकत नाहीत. ही त्याला सहकार्यच केलं सरपंचांनी, मानावं लागेल त्याला. हा बाबूलाल, त्याला एक मुलगा झाला आणि त्या मुलगाचं नाव आहे रविकुमार. ते मुलगा जसं लहानाचं मोठं होत गेलं तसं ते थोडंसं 8-10 वर्षात झालं. त्यांना हळूहळू लक्षात आलं की हे इतरांसारखं नाही, मुलगा जरा मतिमंद आहे, म्हणजे त्याचं डोकं एवढं काम देत नव्हतं, हा अननॉर्मल केस आहे किंवा मतिमंद मुलगा आहे, जन्मू शकतात, काय अडचण नाही. ती थोडं नाराज झालं आणि मला काय करावा. पुढल्या वर्षी सर्पदंशाने त्याची बायको बी वारली.
अशा प्रकारे ह्या बाबूलाल वय वर्ष 57 झालं आहे आता त्याचं, आणि पोरगा बराच मोठा आहे, बराच मोठा म्हणजे 24-25चा. आता विषय असा झाला की तो म्हणला, ही मी एवढ्या लहानपणापासून बघा कोणाच्या मेंदूत मेथडमध्ये काय असं घर करून राहतं ना सांगता येत नाही काय, त्याच्यामुळं माणूस आजार होऊन लवकर मरतो. कुणाला तरी कसला तरी त्रास असतोच, समाजाचा म्हणा, नातेवाईकांचा म्हणा, भाऊबंदकीचा म्हणा, लय त्रास आहेत लोक, कोर्ट कचेरी अमकं तमकं. ह्या बाबूलालच्या डोक्यात इतका खटका फिट बसला होता की म्हणला काही झालं तरी हरकत नाही, माझी जमीन मी माझ्या पाठीमागं आता वंश बुडवायच्या मागं आलं का तर मुलगा मतिमंद जाऊ देणार नाही. मग त्यांनी डोकं लावलं, म्हणला गावगावची जी टगी असतात लग्न जमावणारी त्यांच्या गाठी बिटी म्हणला म्हणला वटी बारान करतो बा, वटी बारान काही कमी नसतं, 10,000 20,000 30,000 50,000 सुद्धा असतं. आपल्या एवढ्या पोरात लग्न करायचं, पोरगामध्ये दिसायला चांगलं सगळं पण ते मतिमंद. आईला म्हणला अवघडच आहे बरं का, पण बघतो म्हणला मी, आणि पैसे नक्की ना आपला, हा म्हणला नक्की. त्याचं लग्न जमून आलं, त्या बायकोचं नाव वनिता, लग्न बिग्न झालं सगळं. आणि वनिता म्हणजे त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट आणि नाजूक, थोडा एक प्रॉब्लेम दे होता वनिताचा. वनिता ही लग्नाच्या आधी दोनदा पळून गेली होती घरातून. म्हणजे असं का आता साकटला साकट कसं बसायचं, मला तर माझं डोकं आउट झालं. जगातलं कुठलंही सुलेचन हे साकटला साकट बसू शकत नाही. एक मतिमंद, दुसरं अति चपाळ, दोनदा पळून गेली म्हणलं काय सोपं आहे काय. मग ती बाप म्हणला असं ही जाऊ द्या गाडी बा, तारारेरी करून टाका. तारारेरी करून टाकली, आली नांदायला पहिली रात्र. आता ती मतिमंदच, खाल्लं पिल्लं ती ह्या हू हू झोपलं तिथंच. आता बायकोला काय माहीत नाही, बायको म्हणली कटाळा म्हणजे त्रास हे झाला असन, दमला असताना चांगल्यामुळे त्या. दुसऱ्या दिवशी कचून खायचं, मात्र ते खायला मागं नव्हतं, रटून हाणायचं आणि झोपायचं. त्याच्या काही डोक्यातच नाही, डोक्याला चालणारच नाही तर काय करणार, ते मतिमंद. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बायको म्हणली, आयला ही जरा अवघडच केस, ह्याचं तिचे वागणं बोलणं ही जरा अवघड आहे, लय अवघड आहे. तिसऱ्या दिवशी त्याला म्हणली इथं झोप, तू बेडवर झोप, मी बरोबर करते काय करायचं, तू फक्त बेडवर झोप. हां, ती बेडवर झोपलं. या बायकोनी त्याच्या त्या वनितांनी त्याला आखा चेक केला आणि तपासून काढला. तुम्हाला सांगतो, तेव्हा तिच्या एक गोष्ट लक्षात आली की हा नागोबा नाही, हा पोपटी. दुसरी गोष्ट, त्याचं जे माइंड आहे, जे मेंदू आहे, हा स्थिर नाही किंवा सर्वसामान्य नाही, हे त्याच्याच नादात असतं, त्यात गुंगी. आणि त्या गोष्टीसाठी परफेक्ट शारीरिक संबंधासाठी एकाग्रता ही फार महत्त्वाची असते. हां, नाही तर तुम्ही तुमचं ब्लॉकमध्ये पिस्टन नांगरणी चालू आहे, ब्लॉकमध्ये पिस्टन चालू आहे, तुम्ही काय डोक्यात काय? आईला सख्यातकडे 5,000 त्याच्यात उद्या येतोय काय वांडा आहे माया दारात. आईला कसं काय देऊ 5,000 त्याचा? आईला लय पाऊस झाला, हे उचलायला पाहिजे, काम करायला पाहिजे, गायांच्या दार राहिल्यात, गाई यायला झाली या काय. हे विचार डोक्यात तर असलं ना तुमचा कार्यक्रम परफेक्ट झाला म्हणून समजा. हे सगळ्या गोष्टी त्याच्या माध्यमात शरीरशास्त्र नावाची सुद्धा चीज असते, ध्यानात ठेवा, ते ध्यानात ठेवा. एका वेळेस एकच काम करायचं, बाकी डोकंच लावायचं नाही तुम्हाला सांगतो. आणि ते विषय बी असा आहे की त्यावेळेस मन एकाग्रच होतं आणि एकाग्रच झालं पाहिजे, सगळ्या जगाचा विसर पडतो. आता ह्या घटनेमध्ये तिने सकाळच्या पारी सासऱ्या संघ भांडायला सुरुवात केली बुवा. म्हणजे बाई इकडे या, माझ्या आयुष्याचं वाटोळं करायचं ही मीच मिळाली होती का तुम्हाला? हां, तुम्हाला माहिती आहे ना मुलगा मतिमंद आहे, हा काय करू शकत नाही, याला मुलं होऊ शकत नाही. हा आता मला तरी काय माहीत, मानला देवाचे कधी नारळात पाणी, नारळात पाणी नाही, ह्याच्यात खोबरं बी नाही आणि काहीच नाही, नुसतीच कवटी मानला, तसलं जमायचं नाही म्हणले अजिबात. मला एक स्त्री म्हणून आणि तुझी इस्टेट आणि तुझं प्रॉपर्टी तिकडं जाऊन दे वड्याला म्हणली, दे सोडून, तसला मला मूल एक स्त्री आहे मी, माझी अपेक्षा आहे मला मूल व्हावं, माझा पतीला पुरुषत्व असावं. त्या बाईचं काय चुकत नव्हतं, ते वनिता बाईचं. ह्यो म्हणला बरं आहे बरं का, पण म्हणला माझ्या पुढं एक आयडिया आहे, ही आहे ना आता ही जी प्रॉपर्टी आहे ना, त्याच्या डोक्यात खटकात सासऱ्याच्या डोक्यात काय होता, बाबांनी इस्टेट नाही खाल्ली पाहिजे. म्हणला हे बघ आता ही मी इस्टेट जपून ठेवली, ही कुणासाठी? तुझ्यासाठी आणि तुझ्या होणाऱ्या बाळासाठी. आणि मग मी मरायला मोकळा झालो. आता आहे ना घे पादरात बाई काय करती, तुला खरं सांग का माझा जीव तीळ तीळ तुटतो. म्हणला माझी इस्टेट लोकांनी नाही खाल्ली पाहिजे. ती म्हणली माझी इस्टेट इथं सांभाळाय माणूस नाही, तुझी इस्टेटचं काय घेऊन बसला? हां, ह्या इस्टेटीला वारसदार कोणी? मला काळजी करू नको. आणि मग म्हणले आपण तुला मुलंच पाहिजे ना, मी तुला मूल देतो. बघा आता सासरा, आता हे सगळं अनैतिक चालू झालं बरं का इथून पुढं. माणूस ही माणसाची जाते ना की त्यांच्या डोक्यातून काय निघन तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही. लय खतरनाक खतरनाक माणसं मार्केटला आहेत आजूबाजूला. हा प्युअर मुख्य माझाची. मग तिला बी थोडं सांत्वना झाली. पण कसं असतं तुम्हाला माहिती आहे का, प्रत्यक्ष आखाड्यात कुस्ती झाल्याशिवाय मन शांत तवर लय डोक्यात क्याव क्याव च्याव च्याव का आता अतृप्त असतं ना. आणि एकदा संबंध झाले की मग ती रिलॅक्स होतं मन. मनाचं सांगतो तुम्हाला. ह्या प्रकारे ह्या दोघांचे सासू आणि सुनेचे, सासरा आणि सुनेचे संबंध चालू झाले. याच्या डोक्यात काही एखादं पोरसार झालं ना तर आपली इस्टेट आपल्याला राहील आणि त्या पोराच्या नावे सगळं करता येईल, अज्ञान पालक. आणि ह्याला म्हणले नवरा त्याला काही लागत नाही म्हणले, सकाळ 4 भाकरी, 4 चपात्या, दुपारी 4, संध्याकाळी 4, 12च्या पुढं हात जात नाही म्हणले. हां, त्याला फक्त कचून खायला घाला आणि झोपून द्या, फिरून द्या, ऐश करून द्या, इकडे तिकडे कुठे जाऊन द्या त्याला, त्याला फक्त कपडे धु, त्याला चपात्या घाल फक्त. आईला म्हणली बरी जरा आहे का आता ही. मग ती वनितांनी काय कॉम्प्रोमाइज केलं, तसं काय विषय नाही. अशा प्रकारे यांचे शारीरिक संबंध चालू झाले. बरं मी म्हणतो होऊन द्या.
शारीरिक संबंधामध्ये सॅटिस्फाय म्हणजे ज्याला आपण म्हणतो की बाबा तृप्त होणे, काय पुरुषाचा एकट्याचा अधिकार नाही. काही गोष्टी समजून घ्या, तो स्त्रीचा बी अधिकार आहे. विषय असा आहे की उत्तेजना आणि रिलीज किंवा आपलं काय म्हणतात त्याला, एखाद्या सुखाचा परमोच्च बिंदू गाठणे, ह्याच्यात पुरुष लवकर गाठतो, स्त्री उशिरा. त्याच्यामुळं संबंधामध्ये फोर प्लेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही रिअल फॅक्ट आहे, तुम्हाला सांगतो. फोर प्ले झाला ना की सगळं ओके, नाहीतर ही गेले गेले पटकून ती लुगडं वरण पटकून 5 मिनिटात बाजूला आणि मग सगळं वाटलं होतंय. आणि बरीचशी बावळाट अशीच आहेत, यांच्याच बायका पळून जातात असं माझं बरोबर म्हणणं नाही. यांच्याच समाधान नाही ठेवू शकत स्वतःच्या स्त्रीला. ह्याच्यातून बाहेर निघा, ह्याच्यातून बाहेर निघा. हा स्त्री देह, आपला पुरुष देह, हे समजून घ्या. काळ इतका स्पीडने बदलतोय, कुणी कुणासाठी थांबायला तयार नाही आज, कुणी कुणाचा विचार करत नाही आज. तुमचं जीवन सुखी करायचं असेल ना तर महाराज तुमची तुम्हाला सुख शोधलं पाहिजे आणि तुमचे जीवन हे परफेक्ट असलं ना आपल्याला समाधानी, बाकी काय म्हणणं नाही. आणि मी तुम्ही कुणी सांगत नाही महाराष्ट्रात, मी सांगतोय. का सांगतोय? बुडती हे जन न पाहावे डोळा म्हणून कळवळा येत असे तुकाराम महाराजांनी सांगितले. हा, तुकाराम महाराजांनी सांगितले. आणि ह्या बाबतीत सुद्धा अनेक अहो कुऱ्हाड काय चीज आहे, कोयते कुऱ्हाड यांनी गळ कापला त्या बायांच का तर त्याने ते संबंध करते. काय त्या जीवाला वाटत असं, जीव येतो किती ताट फाडून मरत असतील. होणारे लफडी खून आपण आपल्या डोळ्यानं बघतो, पेपरमध्ये वाचतो, जाऊन दे गाडी म्हणतो. असं नाही, मनुष्य म्हणून द्यायला आपल्याला जर शक्य असेल ना तर समाजासाठी 100% केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी किती त्रास सहन करतोय फक्त माझ्या आत्म्याला माहिती आहे, तुम्हाला सांगून उपयोग नाही. असा विषय. ह्या घटनेमध्ये पुढं काय होणार सांगणार ते, पण फक्त ब्लॉकमध्ये पिस्टन घालून 10 मिनटं 15 मिनटं 20 मिनटं टायमिंग याने पार्टनर किंवा समोरील स्त्री परमोच्च बिंदू सुखाचा गाठू शकत नाही, ही सत्य आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यासाठी परमेश्वराने वेगळी रचना केली आहे. त्यामुळं म्हणलं पुरुष देह आणि स्त्री देह हे सुद्धा जाणून घ्या. आणि ते बाकीचं हे ह्याचे ते रिअल ओरिजिनल ज्ञान आहे ते तुमच्या ते इंग्लंड अमेरिका त्याच्यात त्या साईटमध्ये अजिबात नाही बरं का. तिथं अख्खं बोगस आहे तुम्हाला सांगतो. त्याचा नादा लागून तर लई जण कॅन्सर होऊन मेल्यात, अजून काही पेशंट आहेत तुम्हाला सांगतो. ही आणि तो हायजीनचा भाग येतो एक. कुणी अनैसर्गिक संबंध करत असेल काय म्हणजे ते इतकं त्याला मेंटेन करावं लागतं, त्याला इतकी स्वच्छता लागते जबरदस्त किंवा काय. ही आपल्या आहे का बा? ही बाधरत नाही लवकर खालची. तुम्ही 2-2 4-4 महिने एवढं हायजीन मेंटेन करणार आहे का? अहो का मरता तुम्ही मोकारी? तुम्ही थोडं न्यार घ्या, व्यवस्थित घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बाबतीतला जो अंधार आहे आणि जे अज्ञान आहे ते लांब करा. तुमचं जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जी लफडी जफडी होत्यात ना, ती सुद्धा होणार नाहीत. त्या पोलीस यंत्रणे बी ताण, कायदा काय कायद्याचं काम करतो. पार एक मरतंय, दुसरं आयुष्यभर आतमध्ये जाते, तुरुंगात जागा पुराणा, अशी परिस्थिती आहे. ह्याच्यातून कुठेतरी आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि शांतपणे विषय समजून त्यातून फक्त 15 आणि 20 आणि 25 मिनिटाचं टायमिंग हे महत्त्वाचं नाही. सगळ्यात जे महत्त्वाचं आहे ते पुरुषाच्या दृष्टीने महत्त्वाचं काय तुम्हाला सांगतो की स्त्री पार्टनर समाधानी होणं हे गरजेचं आहे. फोरप्ले तुम्ही शिकला, इंटरफोर्स शिकला, आफ्टर प्ले माहिती आहे का तुम्हाला? फोरप्ले नाही, आफ्टर प्ले ते सुद्धा शिकला पाहिजे. ह्या गोष्टीचे आपण आता लय विषय वाढायला लागला, पण ते गरज आहे, काळाची गरज आहे. त्याच्यावर आपण हळूहळू सविस्तर प्रकाश टाकूच. ह्या जो बाबूलाल आहे, ह्या वनिताबरोबर आंतिक संबंध स्थापन झाल्यानंतर त्यांना काय 5-7 महिने झालं मूल व्हायना. ही संध्याकाळचं रानात होतं, ती कुपी होती तिथं, ती 2-4 गंजाडी यायची आणि ते आपले बसले ना, मळलं ना एकदा येडा की ऊस तुटायला सुरुवात व्हायची कारखानदाराचं. मग सगळं काना काना हे झालं की ते त्याला सगळं असं प्रकार तो गांजा वाढायचा बा, दुसरं काय नाही. आणि गांजा हे वाईट नाही, तुम्हाला वाईट नाही म्हणजे कसं, गांजाला एक आंतरराष्ट्रीय षडयंत्राचा भाग आहे. आपल्या देशात गांजा होता आधी, लिगली होता हे पण तुम्हाला इंग्रजांच्या काळामध्ये, पण त्याला केलं हद्दपार, त्याच्या विरुद्ध बनवले कायदे स्वातंत्र्यानंतर, आणि आणलं काय, आपण उष्ण कटिबंधात मोडतो. आपल्याला शरीराला, आपलं शरीर असं बनवलेलं वातावरण असं आहे की आपल्याला उष्ण पदार्थ म्हणजे दारू ही सूट नाही आहे शरीराला, सूट अजिबात नाही आहे. परदेशी लोकांचा फायदा होण्यासाठी तिकडून त्याला परमिशन आणलं गेलं आणि इथं सगळे कचून दारोडे झाले, सगळा अख्खा देश दारोडा करून टाकला यांनी. हे षडयंत्र बी लोकांची ओळखा तुम्ही. हा, आणि ते खसखस गांजा याच्या इकडं बंदी आणली. हा, पोलीससुद्धा इथं कायद्याच पालन कातो कातो कारवाई करतात. लय अवघड आहे या जगात, तुम्हाला सांगतो. शेतकऱ्यांनी खरं 5-5 गुंठ गांजा पिकाला सुरुवात केली पाहिजे सरकारच्या मदतीने, कलेक्टरचे परवानगी काढून असा एक कायदा आणायला पाहिजे. हा, त्याच्यामुळं त्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही. गांजा वाडा यायचं बुवा ते बाबूलालच्या इथं जोडीदार त्याची शिनी जी वनिताई ह्यांचे असं परिस्थिती 7-8 महिने गेले, अशा परिस्थितीत संबंध चालू झाले, मूल काय व्हायना. मग हिने डोकं लावायला सुरुवात केली, म्हणली याला 12 चपात्या घालाय मी मोकळी नाही. कोण? नवरा. तू याला कुठंतरी लांब नेऊन सोडून दे. जायला सासरा मला मित्र ही माझा मुलगा आहे, असं असं कसं बोलतो तू, सोडून देऊ नको. त्याला सोडून देऊ, ही जमीन विकू आणि आपण दुसरीकडे जाऊन शहरात राहू, लग्न करू.
आईला शिव बाबूलाल बघा, म्हणजे बाईची म्हणजे कसलं, कारण ते आधी लग्नाच्या दोनदा पळून गेलेली बाई, ती काय सोपी आहे का ती? आईला म्हणला ही तर लय खतरनाक बाईची आपली गाठ पडली बा. म्हणलं ऐक जरा शांत घे, निहार घे, माझ्या डोक्यात काय आहे खटका, आपली जमीन नाही जाऊन द्यायची, तू काय जाऊ नको, तू काय असा म्हणली मी सांगतो तसं इथं खितपत बसण्यात मला माझ्या नाही, माझं म्हणणं आहे ह्याला सोडून देऊ आपण दोघं, ही जमीन विकून टाकू, पैसा मोकळा करू, शहरात जाऊ, लग्न करू, आनंदात राहू. आईला म्हणलं एवढं खतरनाक डिसिजन आम्हाला नाही शक्य बा. नाही म्हणले शक्य करून घ्यावं लागेल, ती काही कर तिकडं. म्हणलं अवघडच आहे बा. म्हणले तू जा आता, ती कुपित विषय चालला होता त्यांच्या, हा तू जा आता, हे आल्यात म्हणजे जोडीदार येतात ना गांजा वाढायला, तो तमाशा नको. त्या बाईने अक्षरशः अंगावरची साडी काढून टाकली. म्हणजे माझं जर ऐकत नसेल ना तर जोडीदारांनी बघितलं पाहिजे, मला आत्ता सेक्स करायचा आहे, जोडीदारांनी बघितलं पाहिजे. ते म्हणलं बावटपणा नको करू, असं नको करू, तसं नको, ती काय काय तयार नाही. आता याची सा टाकली, मग ह्यो बांधना त्या पारध्याने इकडे इकडे अंदाज घेतला, कुणी नाही, धरला तिच्या बोकांडी, पाडली खाली, बसला तिच्या बोकांडी, दाबलं नरड. ते राग लय वाईट, तुम्हाला तो राग असतो 2 मिनिटाचा, पण तो अख्खं आयुष्य खराब करून जातो. ऐकत नाही ऐकत नाही, ती त्या तिडीक बसली ना, आता ती तिचा जीव निघून तडपडून तडपडून मरून गेली ती. पोरग नाही काहीच नाही. आज परिस्थिती अशी आहे, ती बॉडी त्यांनी तिथल्या विहिरीत टाकली होती, ती बॉडी पोलिसांनी काढली, नंतर पंचनामा झाला, रितसर ह्याला अटक केली. आता ही मात्र आतच मारणार, ही आता 57 वर्षाचा आहे बाबूलाल, तो आतच जात असतो, तो काय बाहेर सुटत नसतो. जसं पूर्वी होतं सेम परिस्थिती फिरून फिरून तिथंच आली. बाबूलाल जसा लहानपणी चांगला होता आणि त्या आईवडील मेले, आता ह्यो जो मुलगा आहे याचं बी अशी परिस्थिती आली की हा मती मंद आहे आता, म्हणजे परिस्थिती अजून डाऊन झाली आणि त्या जमिनीवर ते लोकांनी कब्जा करायला मागं पुढं पाहणार नाहीत अशी परिस्थिती तयार झाली. पण ह्या आता ताजा मॅटर आहे ह्यो, त्याच्यामुळे जास्त काय लगेच लोक नाही, पण याची दोन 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 फुटांनी ना जमीन ती डापल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे ह्या घटनेतून ह्या कथेतून एवढा बोध घेतला तरी चालन तुम्ही, म्हणजे बोध घ्या की फक्त 15-20 मिनिटाचं टायमिंग म्हणजे सॅटिस्फाय नाही, सॅटिस्फाय होणं महत्त्वाचं आहे समोरची व्यक्ती, नंतर तुम्ही सॅटिस्फाय झाला पाहिजे. हा लय महत्त्वाचा पॉईंट आहे. हा काही चुकलं माकलं तर पदरात घ्या. रामकृष्ण हरी.